या ऐतिहासिक दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामधील मराठा समाजाने जे काही ठिय्या आंदोलन आरक्षण मिळण्याकरता चालू केलेलं आहे, त्या संपूर्ण आंदोलनाला सिन्नर वकील संघाचा जाहीर पाठिंबा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आंदोलनास मी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं या ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त करीत आहे आणि या आंदोलनाप्रसंगी रस्त्यावर जरी उतरायची वेळ आली तरी आम्ही या सर्व समाज बांधवांबरोबर आहोत. धन्यवाद.
आज आपल्या इथे मराठा हक्कासाठी मराठा आरक्षण मिळण्यासंबंधी जे आंदोलन चालू आहे त्यासाठी मी राष्ट्रवादी डॉक्टर सेलच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील डॉक्टरांच्या वतीने या आंदोलनास पाठिंबा देत आहे.
मराठा समाज हे आंदोलनाला धनगर समाजाच्या वतीनं, सिन्नर तालुका धनगर समाजाच्या वतीनं पूर्ण पाठिंबा जाहीर करतो. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे हे सिन्नर तालुका धनगर समाजाच्या वतीनं पाठिंबा जाहीर करतो.
सातत्याने या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलन झाले आणि आंदोलन चालू पण आहे. मराठा सेवा संघ प्रणित संभाजी ब्रिगेडच्या वतीने या आंदोलनामध्ये मला कायमस्वरूपी या ठिकाणी सक्रिय होता आलं आणि भारतीय घटनेच्या चौकटीत मराठा बांधवांना शंभर टक्के आरक्षण मिळू शकतं ही वस्तुस्थिती असताना या जनजागृती करता संभाजी ब्रिगेडच्या या वैचारिक भूमिकेने सातत्याने मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आम्ही सक्रिय आहोत. आजच्या या पाठिंब्याच्या निमित्ताने कुंभार समाज बांधव त्याचप्रमाणे बारा बलुतेदार वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी मला बऱ्याच जणांनी या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करण्याकरता भूमिका व्यक्त केली. त्याच्यामध्ये आमच्या न्हावी समाजाचे विजय गायकवाड असतील किंवा आमचे राजाभाऊ सुतार असतील, त्याचप्रमाणे आमचे किशोरजी निचल असतील, असे वेगवेगळ्या समाजातले बहुसंख्य लोकांनी या ठिकाणी भावना व्यक्त केलेल्या आहे. आणि ओबीसी समाज, अल्पसंख्याक समाज जवळपास सर्व स्तरातून मराठा बांधवांना आरक्षण मिळावं ही अत्यंत तळमळीची भावना या ठिकाणी व्यक्त झालेली आहे आणि आरक्षण मिळण्याकरता आम्ही उत्स्फूर्तपणे या ठिकाणी पाठिंबा व्यक्त करतो आणि थांबतो.
शिवाजी महाराज की जय. जिजाऊ जय जिजाऊ.
छत्रपती संभाजी महाराज के.
आजच्या या मराठा समाजाच्या न्याय आणि हक्काच्या मागणीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी आलात आणि आपल्या या सगळ्या आंदोलनाला खऱ्या अर्थानं मनापासून पाठिंबा आपल्याला द्यावा असा विचार आमच्या मनामध्ये या ठिकाणी बांधवांना आला आणि म्हणून आपल्या या आंदोलनामध्ये या ठिकाणी आम्ही सहभागी झालेलो आहोत.
मी माझ्या वतीनं संपूर्ण वंजारी समाजाच्या वतीनं देखील आपल्या आंदोलनाला या ठिकाणी पाठिंबा जाहीर व्यक्त करतो.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जे ठिय्या आंदोलन आज सुरू आहे, त्यासाठी मी व्यापारी असोसिएशनच्या वतीने संपूर्ण मराठा समाजाला जाहीर पाठिंबा देतो. तसेच माझ्या जैन समाजाच्या वतीने सुद्धा या आरक्षणा आरक्षणासंदर्भात जे ठिय्या आंदोलन चालू आहे त्याला सुद्धा मी पाठिंबा देतो व माझे समर्थन जाहीर करतो. जय हिंद.
समाजाचं आरक्षण मिळण्यासाठी सिन्नर तालुक्यातील पार अपंग संघटनेचा सुद्धा पाठिंबा आहे. याच्याबद्दल आपल्या मराठी समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे असा पाठिंबा आमदार बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. एवढं बोलून जय शिवराय, जय जिजाऊ.
सर्वांनी आरोळी द्या. कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय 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 जिजाऊ. आपल्याला आरक्षण मिळणार ही काळ्या दगडावरची रेख. जय महाराष्ट्र, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जय असो. बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा नाशिक युनिट युनिटतर्फे आमच्या मराठा बांधवांच्या आरक्षणासाठी जे या ठिकाणी महाराष्ट्रभर ठिय्या आंदोलन चालू आहे, त्या ठिय्या आंदोलनाला आम्ही एकशे एक टक्के पाठिंबा देतो. आम्हीही आपल्यासोबत आहोत.
संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राजमाता जिजामाता की. मराठा एक छुटीचा, अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं.